हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर इथं सकाळची वेळ होती, तर इथं मी सकाळी सकाळी ना पोछा मारणार होती. तर पाण्यामध्ये ना थोडंसं मी गोमूत्र टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून लगेच इथं मग मी पोछा मारून घेतलेला आहे सकाळी सकाळी. तर आता बरोबर 7 वाजलेले होते, तर इथं मी फ्रेश झाले, पोछा मारून झाला, फ्रेश झाले आणि लगेच मग किचनमध्ये आले. तर इथं रात्री घासून ठेवलेले भांडे ना, रात्रीच मी असा म्हणजे भांडे घासून ठेवत असते, गॅसचा ओटा क्लीन करून ठेवत असते, बेसिंग स्वच्छ करून ठेवत असते. म्हणजे आपण सकाळी किचनमध्ये आलं ना तर एकदम फ्रेश वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. तर मग भांडे घासून ठेवलेले होते ना, तर मग इथं मी भांडे लावून दिलेले आणि देवपूजा करायची होती, तर म्हटलं चला पहिले भांडेच लावून देते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होसी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं मी सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर माझी सकाळी देवपूजा करून झालेली आहे. तर फुलं वाहायचे बाकी होते, कारण फुलं आहे ना मी थोडेसे उशिरा तोडून आणलेले. तर म्हटलं चला आता फुलंही वाहून देते आणि माझी आरत्याही करायची बाकी, तर आरत्याही करून घेते. तुळशीजवळही रांगोळ काढून झालेली आहे, बाहेरचं अंगण झाडून सडा रांगोळ सगळं झालेलं आहे, घरातली झाडझूड पोछा मारून सगळं आवरून झालेलं आहे. तर देवांना फुलं वाहून देते, कारण फुलं जोपर्यंत वाहत नाही असं वाटतच नाही आपण देवपूजा केली. तर चला मी आता फुलं वाहते. तर चला, तर इथं हे वस्त्र बदलून घेतले मी, श्रीकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणीचे, त्यांना दुसरे नवीनवाले वस्त्र घालून दिलेले. इथं फुलं तोडून आणलेले. तर चला,
तर इथं माझी देवपूजा करून झालेली आहे, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. तर आज आहे ना अक्षय तृतीया आहे, तर आमच्या भागामध्ये ना त्याला आखाजी म्हटले जाते. आजच्या दिवशी ना आपल्या घरामध्ये जी व्यक्ती मरण पावलेली आहे, मृत झालेली आहे, तर त्या व्यक्तींना नैवेद्य दाखवला जातो. आमच्या सासूबाई त्यांच्या सासू सासऱ्यांना पात्र दाखवतात, म्हणजे ते करतात घरी. तर मग इथं मी काही करत नसे, इथं मी साधा सिंपलच स्वयंपाक बनवत असते. पात्र दाखवण्यासाठी जो नैवेद्य बनवला जातो त्याच्यामध्ये रस केला जातो. बरेच जण आजपासूनच रस खाण्यास सुरुवात करतात, म्हणजे याच्या अगोदर खूप दिवसापासून आंबे येतात ना, पण ते खात नाही. ज्या दिवशी म्हणजे नैवेद्य दाखवला जातो त्याच्यानंतरच ते सुरुवात करतात खायला. आजच्या दिवशी आपण जर कुरडई पापड करतो ना, चिकाची कुरडई, सांडया, तर त्यासुद्धा नवीनच पाहिजे नैवेद्यामध्ये. गव्हाची पोळी बनवतो तर ते गहूसुद्धा म्हणजे नवीन गहू आलेले असतात, त्याच्या कणकीपासूनच ते म्हणजे बनवल्या जाते. म्हणजे असे बरेचसे नियम आहे त्याचे की त्या दिवशी ते सगळं सुरुवात केल्या जाते. त्याच्यामागचं दुसरे काही रिझन असू शकतं, पण त्या दिवशीपासून त्या गोष्टींना सगळ्या सुरुवात होते. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. 3.5 मुहूर्तापैकीचा हा एक मुहूर्त म्हणजे आजचा दिवस आहे ना फक्त मूर्त व्यक्तीसाठीच नाही तर तसाही तो म्हणजे चांगला मुहूर्त आलेला असतो. 3.5 मुहूर्तामध्ये हा एक चांगला मुहूर्त आहे. त्या दिवशी बऱ्याचशा पूजा केल्या जातात. आज लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते, पुन्हा अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते. जिथं आपण सगळा स्वयंपाक बनवतो त्या गॅसच्या शेगडीची, गॅसच्या ओट्यावरती म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा केल्या जाते. आजचा दिवस खूप शुभ मानला जातो. अशा खूप साऱ्या पुऱ्या बरेच जण आज सत्यनारायणसुद्धा करतात. बरेच जण काही त्यांचा कोणत्या कामासाठी त्यांना सुरुवात करायची असली बिझनेसमध्ये तर तेही सुरुवात करतात. बांधकाम म्हणजे घर बांधायचं असलं तर आजपासून पय्या खोंदायला सुरुवात करतात. बरेचशा अशा गोष्टी आहे की त्या आजपासून सुरू केल्या जातात. म्हणजे खूप चांगला दिवस आहे. तर इथं मग मी अन्नपूर्णा मातेची गॅसच्या ओट्यावरती पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं मग स्वस्तिक काढत असते. मागची जी टाईल्स आहे ना गॅसच्या ओट्याची तर तिथं ह्या पद्धतीनं असं स्वस्तिक काढून घेते. तुम्हाला पाताक्षणी वाटत असेल, इतकं सुंदर वाटत होतं ते. म्हणजे असं आपण स्वस्तिक काढायलाच पाहिजे, म्हणजे आपल्याला छान वाटतं किचनमध्ये एकदम प्रसन्न. जास्त वेळ आपला किचनमध्येच जातो तर आपल्याला छान प्रसन्न वाटतं किचनमध्ये. त्याच्यानंतर मग मी गॅसच्या शेगडीचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे, कारण ते पण आपला एक पूजेतलाच भाग येतो. कारण आपण त्याच्यावर तर सगळा स्वयंपाक बनवतो, त्याच्यावर सगळं शिजवतो आणि खातो. तर इथं मग सगळी पूजा करून घेतली अन्नपूर्णा मातेची, गॅसच्या शेगडीची. तर चला सकाळी सकाळी आता बरोबर 7-7:30 वाजले असतील. तर इथं मी आता दुधावाले दादा आले होते ना, तर चहासुद्धा म्हणजे खूप वेळ झाला ना, तर मग लवकर उठलेलं असलं की थोडासा चहा घ्या असा वाटतो. तर इथं मग दूधही गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि एका साईडनं म्हटलं चला चहासुद्धा ठेवून देते थोडासा, कारण आता देवांचे पप्पाही उठलेले होते आणि देवांश पण उठलेला होता. तर इथं मग मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेला आहे. तर चला मी आता चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला मग. तर इथं मग लगेच स्वयंपाकालाही सुरुवात करायची होती ना, तर थोडासा चहा थंड होईपर्यंत म्हटलं इथं आंबे ना पाण्यात भिजत ठेवलेले होते, ते पातेलं थोडंसं लहान पडलं तर मग मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ॲड केलं आणि आंबे थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवले. आणि त्याच्यानंतर ना गोबी चिरून घेतलेली होती. चहा घेतल्याच्या नंतर मग लगेच फ्लावरची भाजी बनवायची होती गोबीची. तर इथं गोबी कट करून घेतली आणि थोड्या वेळ पाण्यात उकळून घेतली, म्हणजे 5 मिनटं मी चांगल्या खळखळ पाण्यामध्ये ती उकळून घेतलेली आहे. थोडंसं काय होतं त्याच्यामध्ये जर बारीक ते अळ्या असतात थोडीशी म्हणजे जी घाण असली ती पूर्ण निघून जाते. थोडंसं उकळून घेतलं ना, थोडंसं मीठ टाकायचं आणि उकळून घ्यायची. लगेच मग भाजीला फोडणी दिली एका साईडनं, कुरडई पापड ते सुद्धा तळून ठेवलेलं आहे. तर इथं देवांशले पापड खायचा होता, त्याला पापड खूप आवडतो. देवांशले सगळे पदार्थ खायला आवडतात, म्हणजे असं कोणतीच गोष्ट नाही की देवांशले आवडत नाही, सगळ्या गोष्टी तो आवडीनं खातो. म्हणजे घरातला एकमेव असा मेंबर आहे की त्याला सगळ्या गोष्टी आवडतात खायला.
तर इथं मग मी त्याला पापड दिलेला आहे. आणि काय झालं, माझ्या याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे ना तो माझ्याच्यानं कंटिन्यू करताच नाही आला, म्हणजे काही कारणास्तव. तर हे जी क्लिप घेतलेलं आहे ना, तर ह्या मग क्लिप दुसऱ्या दिवशी घेतलेलं आहे. इथं दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पूजा झालेली होती. इथं आता सकाळचे 6च वाजलेले होते. तर आज सकाळी 6 वाजताच माझी पूजा झालेली होती. एवढं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, छान वाटत होतं. तर एका ताईची कमेंट होती मला की तुमच्याकडे जे श्रीकृष्ण विठ्ठल रुक्मिणीचे ड्रेस आहे ना, तर ते मला थोडेसे दाखवसाल का ताई, त्यांची कमेंट आलेली होती मला. तर म्हटलं चला थोडासा वेळ पण आहे, आज कामं पण थोडेसे लवकर आवरलेले, म्हणजे घरातले अर्धे कामं करून झालेले. तर म्हटलं चला वेळ पण आहे, तर मग आपण हे दाखवूनच देऊ, कारण त्या ताईनं मला एक दोन कमेंट केलेल्या होत्या ना. तर हा श्रीकृष्णाचा ड्रेस आहे ताई. हा जो तुम्हाला बॉक्स दिसतो ना, ह्या बॉक्समध्येच मी ते सगळे ड्रेस ठेवत असते सगळ्या देवतांचे. तर इथं माझ्याकडे जे छोट्या छोट्या मूर्त्या आहे ना, त्यांच्यासाठी सुद्धा माझ्याकडं म्हणजे ड्रेस आहे. पण मग ते आता घाई गडबडीमध्ये घालणं होत नाही ना, तर मग मी ते काही म्हणजे सहसा घालत नाही. नाही तर छोटे छोटे म्हणजे गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता त्यांच्यासाठी सुद्धा माझ्याकडं ड्रेस आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पाहून घ्या. तर इथं मग जे बॉक्स केलेला आहे ना, तर त्या बॉक्समध्ये फक्त विठ्ठल रुक्मिणी आणि श्रीकृष्णाचे दोघांचे ड्रेस ठेवलेले आहे. तर इथं तुम्हाला हा ड्रेस दिसतोय, हा जो व्हाईट कलरचा ड्रेस आहे पाठीमागचा, तर त्याची क्वालिटी आणि समोर जो घेतलेला आहे मी त्याची क्वालिटी दोघांमध्ये खूप फरक आहे. व्हाईट कलरचा ड्रेस जवळपास 300 रुपयाचा आहे आणि मी त्याच्या अगोदर दाखवला ना नंतरचा थोडासा लो क्वालिटीचा, तर तो फक्त 120 रुपयाचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. पण जो थोडासा महाग घेतलेला असतो ना, तर तो ड्रेस खूप दिवस म्हणजे टिकतो. त्या ड्रेसला घेऊन जवळपास आता 2 वर्ष झालेले. माझ्या नणंदबाई आल्या होत्या, तर त्यांनी घेतले होते आणि त्यांच्यासोबत मी तो ड्रेस घेतलेला होता. तर खूप दिवस झाले ड्रेस जशाचा तसा आहे. हा पण ड्रेस चांगल्या क्वालिटीचा आहे. तर ह्या ड्रेसला पण घेऊन जवळपास 3 वर्ष होऊन गेलेले आहे. तर हा पण जशाचा तसा आहे. त्याच्यावरचं जे डायमंड म्हणजे ते खडे चिपकवलेले ना, तर ते सुद्धा जसेच्या तसे. असं नाही मी हे ड्रेस धुत नाही, जे काढून ठेवते ना, म्हणजे त्यांना बदलायचे असले तर ड्रेस स्वच्छ करून ठेवून देत असते. फक्त जो लो क्वालिटीचा थोडासा आपण हलका जर ड्रेस घेतला तर मग तो लवकर खराब होतो आणि थोडासा महागाचा घेतला तर मग तो खूप दिवस टिकतो, आरामात 5-6 वर्ष तो ड्रेस टिकतात. कारण जास्त आणि आता हे जे काढू राहिले ना, त्याच्यानंतर मला समजलं की एवढे सारे ड्रेस जमा झालेले, कारण खालचे ड्रेस तसेच राहतात, वरचे वरचे ड्रेस घातल्या जातात अदलून बदलून आणि खाली तसेच राहून जातात. तर हा पण ड्रेस खूप सुंदर आहे. ह्या ड्रेसला जवळपास मी तर म्हणते मला आठवत पण नाही, म्हणजे हे घर बांधलं होतं तेव्हा घेतलेला आहे असं मला वाटते, कारण खूप दिवस झालेले तो ड्रेस घेतलेला आहे. पण तो अजून ठीकठाक आहे, एवढा काही खराब नाही झालेला, म्हणजे मी घालू शकते अजून तो, म्हणजे असं फाटलेला नाही तो ड्रेस. जर ड्रेस फाटला तर मग तो टाकून द्या, कारण आपणच घालत नाही तर देवांनासुद्धा चालत नाही. तर फाट म्हणजे तुटताट फाटफूट झालेली असली तर मग ते टाकून द्यायचा. तर तुम्हाला हा ड्रेस दिसतोय ना, तर हा ड्रेस पण जवळपास ह्या ड्रेसला 5 वर्ष झालेले. एवढा सुंदर ड्रेस आहे. थोडासा मोरपीस ड्रेस येतो, पूर्ण ड्रेसवरती असं मोराचं म्हणजे विणकाम केलेलं आहे. आमच्या इथे ना नवरात्रामध्ये एक दादा येतात मथुरेहून, तर ते श्रीकृष्णाचे ड्रेस आणतात आणि विठ्ठल रुक्मिणीचे ड्रेस आणतात. आणि ही मोठी साईजच आणतात ते. तर नवरात्रामध्ये स्पेशल येतात ते दादा, तर त्यांच्याकडूनच मग मी हे ड्रेस घेत असते. तर मग एकदा घेतले ना, ते आले ना, तर मग मी 1000 1,500 1000 1,500पर्यंत समजा ते ड्रेस घेऊन घेते. 3-4 जेवढे आले तेवढे मग 1000 रुपयापर्यंत 3-4 ड्रेस आरामात येतात. तर तेवढे ड्रेस घेऊन घेत असते, म्हणजे मग वर्षभर घ्यायचं काम नाही. तर हा ड्रेस आहे ना, तर हा पण थोडासा लो क्वालिटीचा आहे. हा काय 1-2 वेळेसच मी श्रीकृष्णाला घातलेला आहे, काही जास्त घालण्यात आलेला नाही तो, पण छान आहे समजा वर्क त्याच्यावरचं. आणि पिवळा कलर कसा श्रीकृष्णाला जरा जास्त आवडतो, तर हा पण ड्रेस आहे ना, तो पण सुंदर आहे, छान वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, थोडंसं टिकली वर्क आहे आणि दिसायला पण छान दिसतो घातल्याच्या नंतर. आणि येलो कलर तसाही श्रीकृष्णाला खूप आवडतो. तर एवढे सारे ड्रेस जमा झालेले आहे. तर तेव्हा नवरात्रामध्ये त्या ताईने मला नंबर मागितला की तुम्ही मला नंबर देता का त्यांचा, ज्यांच्याकडून तुम्ही ड्रेस आणता. तर त्यांचा नंबर तर नाही देऊ शकत ताई मी. आमच्या इथे ना रेणुका मातेचं मंदिर आहे, तर त्या मंदिराजवळ आहे ना तुम्हाला हे ड्रेस इझिली भेटून जातात. थोडेसे लो क्वालिटीचेच भेटतात, जे चांगलेवाले ड्रेस आहे ना, तर हा ड्रेससुद्धा मी त्या दादाकडूनच घेतलेला आहे, ह्या वर्षी घेतलेला आहे हा ड्रेस. म्हणजे आता नवरात्र येऊन गेले का नाही, तर त्यावेळेस हा ड्रेस घेतलेला आहे. तर मग तेव्हाच मी काय करत असते, जास्तीचे घेऊन ठेवत असते. पण जे थोडेसे लो क्वालिटीचे ड्रेस आहे ना, म्हणजे थोडेसे हलकेवाले, तर ते रेणुका मातेच्या मंदिराजवळ भेटून जातात. तर इथं तुम्हाला थोडीशी मी टाचण लावलेली दिसली असेल ड्रेसला, कारण थोडासा जे त्या दादाकडून ड्रेस घेते ना, तर त्यांच्या तिथल्या ड्रेसची साईज थोडीशी मोठी असते आणि असं भरीव असतं ते ड्रेस. तर मग ते थोडेसे श्रीकृष्णाला मोठे होतात ना, तर मग मी टाचण लावत असते. तर आता हे ड्रेस सुरू झालेले आहे, तर हे विठ्ठल रुक्मिणीचे आहे. तर इथं ही रुक्मिणीची ओढणी आहे, तर मी तुम्हाला खोलून दाखवते. अशा पद्धतीने ती ओढणी येते आणि मग त्याच्यानंतर तिची घडी मारून तिला म्हणजे घातल्या जाते. तर ही पूर्ण ओढणी ह्या पद्धतीने येते. तर त्याला अशी घडी टाकायची आणि मग मी काय करत असते, घडी टाकल्याच्या नंतर इथं टाचण लावते, म्हणजे ते व्यवस्थित म्हणजे राहतात, म्हणजे असे हलतही नाही आणि जशा लावलेली असते आपण दिवसभर तशीच राहते, म्हणजे थोडंसंही हलत नाही. हे तिचा ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज येतं. इथं हा विठ्ठलाचा दुपट्टा आणि धोती, तर हा असा पूर्ण सेट आहे समजा विठ्ठल रुक्मिणीचा. तर हा ड्रेससुद्धा मी त्या दादांकडूनच घेतलेला आहे. तर ते दादाच घेऊन येतात, त्यांना आता माहिती झालेली आहे की म्हणजे अशा बऱ्याचशा ताई घेतात बा हे ड्रेस, तर मग आता ते जास्तीचे आणतात. तर हा ड्रेस पण मी त्यांच्याकडूनच घेतलेला आहे. थोडासा घागरा टाईप येतो असा घातल्याच्या नंतर, तर असा तुम्हाला तो थोडासा असा फिकट दिसतोय ना कलर, तर पिंक कलर येतो, एकदम लाईट कलर घेतलेला आहे. तर या पद्धतीनं तिचा असा दुपट्टा आलेला आहे रुक्मिणीचा.
तर खूप छान वर्क आहे त्याच्यावरती आणि म्हणजे ते वर्क आहे ना असं खराबही होत नाही, खूप दिवस जशाचं तसंच राहतं. म्हणजे हे खूप चांगलं आहे. त्या दादांच्या जवळचे ड्रेस घेतले जातात ना, तर त्यांचे ड्रेस जशाचा तसेच राहतात, धुतल्याच्या नंतर पण ते ड्रेस आहे ना एकदम स्वच्छ राहतात. तर ही विठ्ठलाची धोती आणि दुपट्टा आहे. तर ह्या पद्धतीनं हा ड्रेस आहे. विठ्ठल रुक्मिणीचे ड्रेस माझ्याकडं काही जास्त नाही, म्हणजे लिमिटेडच आहे, 4-5 होते माझ्याकडं खूप सारे, पण ते असे खराब झालेले होते नाही, थोडेसे म्हणजे उसवल्यासारखे, तुटताट झाले, डायमंड पडले. तर मग मी काय केलं, ते पूर्ण ड्रेस टाकून दिलेले. तर आता मिनिमम माझ्याकडं 5 का 6 ड्रेस आहे. तर हा सुंदर एकदम सुंदर ड्रेस म्हटला तर हा आहे. याच्यावरती एवढं सुंदर वर्क केलेलं आहे आणि थोडासा पोपटी कलर आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला फेंट दिसतोय पण थोडासा डार्क आहे ना, पोपटी कलर आहे. तर ह्या पद्धतीने एवढा सुंदर घागरा आहे हा, घातल्याच्या नंतर एवढा सुंदर दिसतो देव्हाऱ्यामध्ये, खूप सुंदर दिसतो. तर हे बघा ह्या पद्धतीनं हा घागरा आहे. तर हा ड्रेससुद्धा मी त्यांच्याकडून घेतलेला आहे. हा जवळपास मला त्यांनी 450 रुपयाचा ड्रेस दिलेला आहे हा विठ्ठल रुक्मिणीचा. तर ह्या पद्धतीनं ही अशी ओढणी आहे. तर सगळ्या ड्रेसना मी अशी टाचण लावून ठेवत असते, म्हणजे मग ते कसे व्यवस्थित राहतात. आणि प्रत्येक एक एक टाचनचा पूर्ण बॉक्स आणला की पूर्ण ड्रेसांना लावून देत असते, म्हणजे मग ते घडी घडी याचा त्याचं काढायचं काम नाही. तर ह्या पद्धतीनं आणि हे थोडासा म्हणजे हलक्यामधले आपले डेली वापरण्यासाठी ना, तर हे काही घेतलेले 2-3, दोन असे सारखेच घेतलेले आहे, एक ग्रीन कलरचा आहे आणि एक रेड कलरचा आहे. तर हा एक आहे. तर मी आता पुढच्या वर्षी ना तर कृष्णाचे कमी घेणार, श्रीकृष्णाचे, आणि विठ्ठल रुक्मिणीचे थोडेसे जास्तीचे घेणार. आणि काल धुवून ठेवलेले होते ना, म्हणजे हे धुवून ठेवलेले ड्रेस आहे ना, तर ते हे बघा इथं मी धुवून स्वच्छ ठेवलेले होते. काल जे नवीन ड्रेस घातले ना, तर ते घातल्याच्या नंतर मग हे धुवून ठेवत असते. तर इथं मग मी हे ड्रेस स्वच्छ धुवून ठेवले. तर हे बघा हा एक ड्रेस आणि हा रुक्मिणीचा, विठ्ठल रुक्मिणीचा ड्रेस. तर इथं हा एक घातलेला आहे, हा पण घातलेला आहे ना विठ्ठल रुक्मिणीला. तर हा पण एकदम सुंदर आहे, असं भरीव वर्क आहे त्याच्यावरती. आणि तुम्हाला पाहतानाच वाटत असेल व्हिडिओमध्ये, तर इतके छान वाटतात हे ड्रेस घातल्याच्या नंतर, एकदम भरीव आणि असा छान ड्रेस आहे तो पण. तर ह्या पद्धतीने हे श्रीकृष्णाचे ड्रेस आहे. तर एवढे सारे माझ्या देवांच्या ड्रेसचं कलेक्शन आहे. मला त्या ताईने कमेंट केली, तर म्हटलं चला आपण हा व्हिडिओज बनवूया आणि म्हणजे पोस्ट करूया. तर चला तुम्हाला पाहायला भेटलं असेल जरूर नक्की बघा ताई. ज्या ताईनं मला कमेंट केली होती तर त्या ताईचं नाव सोनल आहे. तर त्यांनी मला कमेंट केली, त्याच्यामुळंच मग मी हा व्हिडिओ बनवला की त्यांचं म्हणणं होतं की व्हिडिओमध्ये मला दाखवसाल तुमच्याकडं कोणकोणते ड्रेस आहे. तर ह्या पद्धतीनं माझ्याकडं ड्रेस आहे, तुम्ही कमेंट केली त्याच्यामुळं मी हे दाखवलं. तर चला तुम्हाला कसे वाटलं ड्रेस हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं परत ते ड्रेस आहे ना व्यवस्थित त्या बॉक्समध्ये ठेवून दिलेले. असे जर बॉक्समध्ये ड्रेस ठेवले तर ते जास्त दिवस टिकतात, खराबही होत नाही आणि व्यवस्थित पण राहतात.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.